आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावातील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. अतिवृष्टीग्रस्तांसाठी 15,648 कोटींची तरतूद. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सरकारने मांडल्या 75,000 कोटींच्या पुरवणी मागण्या. 5 महिन्यातच 17,000 कोटींनी मागणी वाढली. यंदाच्या वर्षातही खर्चाचा आकडा विक्रमी ठरणार. उद्यापासून 2 दिवस विधिमंडळात चर्चा होणार. कृषी विभागाला ठेंगा, पुरवणी मागण्यांमध्ये कृषी समृद्धीच्या निधीला वाटाण्याच्या अक्षता. कृषी समृद्धी योजना डीबीटी मधील अर्ज निकाली काढल्यानंतर असलेले 12,500 कोटी रुपयांचे दायित्व आणि कृषी विद्यापीठांसाठी मागितलेल्या निधीला राज्य सरकारने पुरवणी मागण्यांमध्ये वाटण्याच्या अक्षता लावल्या. वन विभागाला बिबट्या पावला 560 कोटींचे पॅकेज. 3 जिल्ह्यांमध्ये 1800 रेस्क्यू सेंटर नैसर्गिक आपत्ती घोषित होणार. केंद्राच्या धर्तीवर आता राज्यातही इनाम योजना, व्यापारातील अडथळे कमी करण्याचा प्रयत्न. नुकसानीपोटी अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 12 कोटी 38 लाख मंजूर, हजारो लाभार्थी शेतकऱ्यांना लाभ. नाशिक पुणे रेल्वे अहिल्यानगर मार्गाने धावणार, नवा समायोजित मार्गाची रेल्वे मंत्र्यांकडून माहिती. सीसीआयने कापूस खरेदी मर्यादा वाढवली, कृषी विभागाचा अहवाल सादर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 4.76 क्विंटल प्रति एकर कापूस खरेदी होणार. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरात 200 रुपयांची वाढ. बांगलादेशाने आयात बंदी हटवल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. जीआयवर कोकणचे हापूसचा हक्क, सरकार ठाम. आंबा फळपीक विमा कालावधीही वाढण्याचा महत्त्वाचा निर्णय. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपनात विक्रमी कापूस खरेदी. अकोला विभागातील खरेदी केंद्रामध्ये सर्वाधिक खरेदी. 1,18,000 क्विंटल एवढी विक्रमी कापूस खरेदी. 90 केंद्रांमध्ये यंदाचा खरेदी हंगामाला सुरुवात झाली. हिंगोली जिल्ह्यात सोयाबीनचे दर पडलेलेच, हमी दरापेक्षा 800 रुपयांनी दर कमी, उत्पादक अडचणीत. धनंजय मुंडेंची मुख्यमंत्र्यांसोबत बंद दाराआड चर्चा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांची उपस्थिती. बीड जिल्ह्यामध्ये 1892 कोटींच्या जलजीवन मिशनमध्ये घोटाळा, लेखापरीक्षणासाठी केंद्राची 3 सदस्यीय टीम दाखल. मक्याच्या चाऱ्याला 1800 रुपयांचा दर, इंदापूर तालुक्यातील दूध उत्पादकांकडून मागणी वाढली. महाडीबीटीवरील शेतकऱ्यांच्या अर्जांची पूर्वसंमती बंद, ट्रॅक्टरसह सगळ्याच यंत्रांची खरेदी थांबली. निधीची गरज 31,832 कोटींची आणि अवघे 1179 कोटी रुपये. सरसकट 42 लाख अर्जांची अनुदानासाठी केलेल्या निवडीचा गाजावाजा करणाऱ्या राज्याच्या कृषी विभागाने अचानक पूर्वसंमती देणे थांबवले. त्यामुळे महाडीबीटीवरील यांत्रिकीकरणाच्या योजनांमधून खरेदी थांबली आहे. निधी अभावी पूर्वसंमती देणे थांबवावे लागण्याची नामुष्की कृषी विभागावर आल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे.
कन्नड तालुक्यात 7 पैकी फक्त 2 मक्का केंद्र सुरू. नोंदणीला गर्दी, कार्यालय उघडण्यापूर्वीच लांबच लांब रांगा, शेतकरी त्रस्त. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात 21 गावे अंधारात, 40 गावे रस्त्याविना. निवडणुकीवर बहिष्कार तरी आयुष्यात अंधारच. पुणे जिल्ह्यातील शाळांना 23 कोटींचा बूस्टर, शैक्षणिक पायाभूत सुविधांना गती. विविध तालुक्यांमध्ये 235 कामे पूर्ण करणार. शेतकऱ्यांप्रती सरकार बेजबाबदार, राजू शेट्टी यांची टीका. देशातील शेती व्यवसायाची अधोगती झाल्याची खंत. देशाची अर्थव्यवस्था ढासळत चाललेली आहे. ही अर्थव्यवस्था टिकवून ठेवायची असेल तर केंद्र सरकारने शेती व्यवसायाकडे दुर्लक्षित करून चालणार नाही. राज्यातील शेतकरी अतिवृष्टी, महापूर, आसमानी आणि सुलतानी यासारख्या संकटांपासून खचून गेलेला आहे. अतिवृष्टीग्रस्तांना मदतीसाठी 670 कोटी मंजूर. नागपूर, अमरावती, पुणे, कोकण आणि नाशिक विभागातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकणसाठी 90 कोटी 86 लाख 97 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. नवीन लाल कांद्याच्या भावात वाढ. आळेफाटा उपबाजारातील चित्र, आणखीन भाववाढीची आशा. आयुष्यमान ई-केवायसीसाठी गावोगावी मोहीम आजपासून उपक्रम, महिना अखेर उद्दिष्ट पूर्ण करण्याचा निर्धार. ही विशेष मोहीम 9 डिसेंबरपासून 23 डिसेंबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. या कालावधीत नमूद गाव कर्मचारी गाव, वार्ड, वाडी, वस्ती आणि शाळा व महाविद्यालयांमध्ये जाऊन आयुष्यमान कार्डची ई-केवायसी करणार आहेत. लाभार्थ्यांना स्वतःची ई-केवायसी स्वतः करता यावी यासाठी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. अकोल्यामध्ये केळी दरात वाढ, दर्जेदार मालाला 900 ते 1000 रुपये प्रति क्विंटलचा दर. सध्या बोर्डाचा दर 700 ते 750 असून केळी दराची खरेदी यापेक्षा 200 रुपये अधिक देत व्यापारी ऑनलाईन माल नेत आहेत. सौरपंपासाठी एकरची अट रद्द करावी, विधानसभेत आमदार सिद्धार्थ खरातांची मागणी. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सभागृहात औचित्याच्या मुद्द्यावर चर्चा झाली. यावेळी आमदार खरात यांनी सौरपंपाच्या अटीचा मुद्दा उपस्थित केला. आता यांत्रिकी पद्धतीने कांदा लागवड, आंबेगावच्या पूर्व भागातील चित्र, वेळ आणि पैशाची बचत. यंत्राद्वारे कांदा लागवड केल्यास कांदा लागवड दाट अथवा पातळ होत नाही. शिवाय मजुरांच्या पाठीशी पळावे लागत नाही. हिंगोली जिल्ह्यात घरकुल योजना ठप्प, कामे ठप्प, थकीत हप्ते देण्याची पाटील यांची मागणी. नाग नदी किनाऱ्यांवरील गावे ओसाड, पुनर्जीवन प्रकल्पाच्या आराखड्यात अनेक बदल. 2008 ते 2025 केवळ चर्चात. थंडीची लाट 19 डिसेंबरपर्यंत राहणार, हवामान विभागाचा नवीन अंदाज. अहिल्यानगरचा पारा 9.5 अंशावर टिकून. महाराष्ट्रात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात रात्री व दिवसा हुडहुडी जाणवणार. सोयाबीन आयातीचा दरावर फारसा परिणाम होणार नाही, हमीभावाने विक्रीचे तज्ज्ञांचे आवाहन. जानेवारीनंतर दरवाढ शक्य.
वधूवरांना बोहल्यावर चढण्यासाठी 61 दिवसांची प्रतीक्षा, लग्नाच्या धामधुमीला ब्रेक. नवीन वर्षात थेट फेब्रुवारीमध्येच लग्नतिथी. भुईमुग तिळाचे मोफत बियाणे 13 जिल्ह्यांना लाभ मिळणार. प्रथम अर्ज करणाऱ्याला प्रथम प्राधान्य तत्वावर वितरण होईल. भुईमुग पिकाच्या बियाण्यांचा लाभ नाशिक, धुळे, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर आणि अकोला या 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर तीळ पिकाच्या बियाण्यांचा लाभ जळगाव, बीड, लातूर, बुलढाणा या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळेल. यासाठी प्रति लाभार्थी किमान 2.20 हेक्टर व कमाल 1 हेक्टर मर्यादित लाभ दिला जाईल. बांगलादेशने आयातबंदी हटवली, कांदा दरात वाढ, निर्यात वाढल्यास कांदा उत्पादकांना फायदा होणार. जळगाव जिल्ह्यात कापूस आवक मंदावली, दरवाढीतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी विक्री थांबवली. CCI केंद्रावर केवळ 35,000 गाठींची आवक, लोकप्रतिनिधी विधानसभेत प्रश्न मांडणार का? गडचिरोली जिल्ह्यात रेतीला सोन्याचा भाव, स्थानिक महसूल विभागाचे दुर्लक्ष, जिल्ह्याची जटिल समस्या. 15 ते 29 वयोगटात पुरुष बेरोजगारी वाढली. ग्रामीण पुरुष आणि महिला दोघांमध्येही थोड्याशा प्रमाणात सुधारणा. खरडून गेलेल्या जमिनीसाठी 90 कोटी 86 लाख रुपयांचा निधी मंजूर. शासन निर्णय जारी. राज्यात जून ते ऑक्टोबर 2025च्या दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या शेत जमिनीच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने 90 कोटी 86 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. व्यापारी मस्त, शेतकरी त्रस्त, मका खरेदीची गोंधळ गाथा. तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी मेटाकुटीला, शासन स्वस्त तर व्यापारी करतायत मनमानी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.